मुख्याध्यापिकेनेच आपल्या पतीला संपवलं. विद्यार्थ्याच्या मदतीनं मृतदेह जंगलात जाऊन जाळला. अंडरवेअर आणि शर्टाच्या तुकड्यामुळे यवतमाळमधलं क्राईम मिस्ट्री कसं उघडकीस आलं? यवतमाळमधल्या चौसाळा जंगलात 15 मे रोजी एक मृतदेह आढळतो आणि एकच खळबळ उडते. पोलीस तपासात एक धक्कादायक उलगडा झाला. मुख्याध्यापिका पत्नीनेच आपल्या शिक्षक पतीला विष देऊन त्याचा खून केला आणि विद्यार्थ्याच्या मदतीने सकाळच्या वेळी मृतदेह जंगलात नेऊन जाळून टाकण्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण जाणू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओमकार आडिवरेकर आणि तुम्ही पाहतात ओमकार कानून कट्टा. अर्धवट जळालेल्या मृतदेहाच्या शरीरावरील शर्टाच्या बाहीचा तुकडा आणि अर्धवट जळालेल्या अंडरवेअरच्या ब्रँडचे नाव पुराव्यासाठी जप्त करण्यात आले. मृताची ओळख अजून पटली नव्हती. पोलिसांनी यवतमाळ जिल्ह्यातलं तसंच आजूबाजूच्या जिल्ह्यातील दाखल बेपत्ता लोकांची माहिती जमा केली. यवतमाळ जिल्ह्यातील दाखल न झालेल्या बेपत्ता इसमांचा शोध घेतला आणि पोलिसांना असे समजले की यवतमाळ जिल्ह्यातील सनराईज स्कूलमध्ये शिकवत असलेला एक शिक्षक शंतनू देशमुख हा काही दिवसांपासून बेपत्ता आहे, परंतु याची मिसिंग कंप्लेंट पोलीस ठाण्यात दाखल केली नव्हती. ही माहिती मिळताच पोलिसांच्या तपासाची चक्र फिरली. त्यांनी शंतनू देशमुख याचे मित्र मनोज झाडे, आनंद धीरसागर, राजेश उईके आणि सुजित भानकर यांची चौकशी सुरू केली. यामध्ये शंतनू देशमुख हा 13 मे पासून आमच्या संपर्कात नाही असे मित्रांनी पोलिसांना सांगितलं, पण तो रोज आमच्याबरोबरच व्हॉट्सअप चॅटिंग करतो म्हणून आम्हाला संशय आला नाही. पोलिसांनी मित्रांच्या फोनमधून शंतनूचे फोटो घेतले, तेव्हा पोलिसांना शर्टाचा मिळालेला जळालेला तुकडा हा शंतनूचा शर्टाचा आहे हे दिसून आलं. पोलिसांनी मित्रांची खोल चौकशी सुरू केली, तेव्हा त्यांनी सांगितले की हे सर्व मित्र रोज रात्री पियाला बारमध्ये बसायचे, पण 13 मे पासून शंतनू यांच्यासोबत नव्हता, पण त्यांचे रोजचे व्हॉट्सअप चॅट्स चालू होते. मित्रांना जेव्हा चौसाळा जंगलातील मृतदेहाची खबर मिळाली तेव्हा ते शंतनूच्या पत्नीकडे विचारपूस करायला गेले, पण तिने उडवाउडवीची उत्तरं दिली. तिने सांगितलं की शंतनू कामासाठी बाहेर गेला आहे आणि ते माझ्यासोबत व्हॉट्सअप चॅटवरून संपर्कात आहेत. त्यांना हे सर्व खरं वाटलं आणि त्यांनी पोलिसांकडे जाण्याचा निर्णय थांबवला. ही माहिती मिळताच पोलिसांनी शंतनूची पत्नी म्हणजे निधी देशमुखची चौकशी करायला सुरुवात केली. आधी तिने पोलिसांना गुंगारा दिला, मात्र तिच्या घरात आढळलेली आणि मृतदेहाच्या अंगावरील अंडरवेअर ही एकाच कंपनीची असल्याने पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी आपल्या पद्धतीनं निधीची चौकशी करायला सुरुवात केली. नंतर निधीने हत्येचा संपूर्ण घटनाक्रमच पोलिसांना सांगितला आणि या हत्येची कबुली दिली. मृतदेह जाळण्यात मदत केलेल्या 3 अल्पवयीन विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
शंतनू अरविंद देशमुख, वय 32 वर्ष, हा सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होता. तर त्याच ठिकाणी पत्नी निधी देशमुखही मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत होती. एक वर्षापूर्वी शंतनू आणि निधीचा आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाह झाल्यामुळे घरच्यांनी त्यांच्यापासून आपले संबंध पूर्णपणे तोडले. ते दोघे आता वेगळे राहू लागले होते. सुरुवातीचे दिवस खूप आनंदात गेले, पण नंतर काही दिवसांनी शंतनूला दारूचे व्यसन लागले. तो निधीला खूप त्रास देऊ लागला. निधीला या सर्वाचा खूप कंटाळा आला होता. ती बरेच दिवस शंतनूला आपल्या मार्गातून बाजूला काढायचं असं विचार करत होती. तिच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आली, पण ती कल्पना तडीस न्यायला तिला काही जणांची मदत लागणार होती. तिने आपल्या शाळेतल्याच मुलांची मदत घेतली. तिने नववीच्या विद्यार्थ्यांचं फ्री ट्युशन घरीच चालू केलं. तिने विद्यार्थ्यांच्या पालकांचीही मने जिंकली. त्यांना वाटलं शाळेची मुख्याध्यापिकाच आहे तर आपल्या मुलांना खूप चांगलं शिक्षण देईल आणि मुख्याध्यापिकाच ट्युशन घेणार आहे म्हणून तेही निर्धास्त होते. पण निधीच्या डोक्यात वेगळाच काही कट शिजत होतं. तिने गुगलवर सर्च करून विषारी ज्यूस तयार केला आणि तो ज्यूस तिने शंतनूला दारूच्या नशेत असताना पाजला. मग ते पिता शंतनूचा तडफडून जागीच मृत्यू झाला. 13 मेच्या दिवशी पूर्ण दिवस तिने मृतदेह घरातच ठेवला आणि 14 मेला विद्यार्थ्यांच्या मदतीनं चौसाळा जंगलात तिने शंतनूचा मृतदेह फेकून दिला. ती घरी आली, पण शंतनूला कोणी ओळखेल तर काय होईल म्हणून ती पुन्हा रात्री जंगलात गेली आणि तिने पेट्रोल टाकून शंतनूचा मृतदेह पेटवून दिला. आणि त्यानंतर ती असा व्यवहार करू लागली की जसे काही झालंच नाही. पण प्रत्येक गुन्हेगार हा काही ना काही पुरावा मागे ठेवतोच आणि तसंच झालं. आणि अर्धवट जळालेला मृतदेहाच्या शर्टाच्या कपड्यांनी आणि त्याने घातलेल्या अंडरवेअरच्या ब्रँडने हा गुन्हा उघडकीस आला. आणि निधी देशमुख सारख्या शिक्षित पेशेच्या आड लपलेल्या एका भयंकर गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केलं. शिक्षकांनी मुलांचे भविष्य घडवायचे असते, त्यांनी चांगले वाईटचे धडे द्यायचे असतात. पण निधीसारख्या गुन्हेगारी वृत्तीच्या शिक्षिकेने निष्पाप अल्पवयीन मुलांचे भविष्य गुन्हेगारी जगाकडे नेऊन ठेवले. तर मित्रांनो, तुम्हाला हे प्रकरण पाहून काय वाटतं तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.